मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स कोणत्या पाच खेळाडूला दोन हजार पंचवीसमध्ये रिटेन करेल? मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये मेगा ऑक्शन होणार आहे, मोठा लिलाव होणार आहे. अशातच बी सी सी I किती खेळाडूंना रिटेन करण्याची परवानगी देते यावरही सर्वांचे लक्ष असणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्स जर बी सी सी आयने पाच खेळाडूंना रिटेन करण्याची अनुमती दिली तर चेन्नई सुपर किंग्स कोणत्या पाच खेळाडूंना रिटेन करेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम चेन्नई सुपर किंग्स ऋतुराज गायकवाड. ऋतुराज गायकवाड हा चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार आहे. दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये महेंद्रसिंग धोनीने कर्णधार पदावरून निवृत्ती घेतली होती आणि ऋतुराज गायकवाडला नवीन कर्णधारपद केले होते. तर ऋतुराज गायकवाडला चेन्नई सुपर किंग्स रिटेन करेल आणि ऋतुराज गायकवाड दोन हजार पंचवीसमध्ये देखील चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार असणार आहे. मित्रांनो, दुसरा प्लेअर आहे रवींद्र जडेजा. मित्रांनो, रवींद्र जडेजाचा फॉर्म सध्या खूप काही चांगला नाही, परंतु चेन्नई सुपर किंग्सची टीम अजूनही जडेजावर विश्वास ठेवते. रवींद्र जडेजा हा परमनंट बॉलर खेळाडू आहे, ऑलराऊंडर आहे. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग या सर्वांकडून चांगली कामगिरी करतो, चमकदार कामगिरी करतो. आणि जर ग्राउंड स्पिनर्स फ्रेंडली ग्राउंड असेल तर त्या ग्राउंडवरती रवींद्र जडेजा हा त्याचा उत्तम खेळ करतो आणि मॅच जिंकून आणतो. मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या फायनलमध्ये रवींद्र जडेजाने लास्टच्या दोन बॉलमध्ये एका बॉलवर चौकार आणि एका बॉलवर षटकार ठोकून चेन्नई सुपर किंग्सला पाचवे विजेतेपद जिंकून दिले होते. रवींद्र जडेजा देखील चेन्नई सुपर किंग्स रिटर्न करू शकतो. रवींद्र जडेजा हा त्यांचा दुसरा प्लेअर असणार आहे. नंतर मित्रांनो, त्यांचा तिसरा प्लेअर आहे शिवम दुबे. मित्रांनो, मागील वर्षी चेन्नई सुपर किंग्सने ज्या सर्व मॅचेस जिंकल्या आहेत त्या मॅचेसमध्ये शिवम दुबेचे प्रदर्शन चांगले आहे, लाजवाब आहे. शिवम दुबे स्पिनर्स विरुद्ध चांगली हिटिंग करतो आणि बॅटिंग पिचवर तर तो चांगला कारगर साबित होतो. इम्पॅक्ट प्लेअर रोलमुळे तो चांगली बॉलिंग करू शकत नाही खूप ओव्हर्स, परंतु तो चांगली बॅटिंग करतो आणि तडाखेबाज फलंदाज आहे. तर चेन्नई सुपर किंग्स त्याला देखील रिटेन करू करणार आहे. चौथा प्लेअर आहे मथिशा पथिराना. मथिशा पथिरानाला बेबी मलिंगा देखील म्हटले जाते. तो यॉर्कर किंग आहे आणि तो त्याचे सर्व क्रेडिट चेन्नई सुपर किंग्स, महेंद्रसिंग धोनी, चेन्नई सुपर किंग्सच्या मॅनेजमेंटला देतो. तो चेन्नई सुपर किंग्ससाठी खेळ खेळल्यानंतर श्रीलंकेकडून खेळला असे त्याचे म्हणणे आहे. तो एम एस धोनीला आपला फादर फादरचा दर्जा देतो. तर मथिशा पथिरानाला देखील चेन्नई सुपर किंग्स रिटेन करू शकतो. आणि राहिला आता पाचवा रिटेन्शन, तो MS धोनी असणार आहे. जर मित्रांनो, पाच सहा retention B C C I अनुमती देईल टीमांना, तर महेंद्रसिंग धोनी आपल्याला खेळताना दिसेल. तर महेंद्रसिंग धोनीला पाचवा प्लेअर म्हणून रिटेन करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स कोणत्या प्लेयर्सला रिटेन करेल? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल.